ठीक आहे, तिकडे ताळेकरांचा वाजायला गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या, सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाले.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या बघा.
बघा कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगर बाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोके भरे.
कसा धुरळा उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत लढत आहे मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत होते.
बघा.
सुंदर लढत, सुंदर लढत.
प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत आणि निर्वाज वर्चस्व आहे मैदानाच्या आतमध्ये. खरे आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलोपाटे आडवली कल्याणकरांचा मथुर पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिशय पाटील यांचा आदब किंग पळाला सुंदर मैदानाच्या आतमध्ये. गाडी पुकारली, चार पाच वेळा पुकारली. आणि लव माता प्रसन्न तीर्था रुपेश शेठ मुंगाजी शर्मा पोवले पनवेल फक्त बैलजोडी साईड. यशोमाता प्रसन्न कुमारी तीर्था रुपेश शेठ मुंगाजी ओवले पनवेल फक्त बैलजोडी साईड डावी. दोन बादला एक, दोन बादला एक.